नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. प्रथमतः आपल्या सर्व शेतकरी बांधवांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. पुणे मांजरी बाजार समिती सहाशे ते एक हजार सरासरी आठशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांद्याचा बाजारभाव मिळालेला आहे. पुणे मोशी तीनशे ते एक हजार सरासरी सहाशे पन्नास रुपयापर्यंत प्रति क्विंटलला पुणे मोशी या बाजार समितीत मिळालेला आहे. वाई एक हजार ते अठराशे सरासरी पंधराशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. कामठी पंधराशे वीस ते दोन हजार वीस सरासरी सतराशे सत्तर रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळालेला आहे प्रति क्विंटलला. अकोले दोनशे ते सोळाशे एक सरासरी एक हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटलला अकोले बाजार समितीत कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर एक हजार ते सतराशे सरासरी तेराशे पन्नास रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. भुसावळ आठशे ते एक हजार सरासरी नऊशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे भुसावळ बाजार समितीमध्ये. पुढील बाजार समिती रामटेक बाजार समिती तेराशे ते पंधराशे सरासरी चौदाशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे रामटेक बाजार समितीमध्ये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. चॅनलची प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा. धन्यवाद. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.